श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. आपले कुलदैवत आपल्यावर नाराज नाही ना किंवा रागवले तर नाही ना, हे जाणून घ्यायचे असेल तर हा उपाय नक्की करून बघा. कोणत्याही सोमवारी रात्री एक खाऊचे पान घ्यावे, त्यावर पाण्यात कालवलेली हळदीची पेस्ट लावावी. नंतर ते पान आपल्यावरून तीन वेळा फिरवून घ्यावे आणि घराच्या दरवाजाजवळ एका भांड्याखाली झाकून ठेवावे. सकाळी जर हळद लाल किंवा पांढरट झाली तर कुलदैवत आपले नाराज आहे किंवा रागावले आहे. पण जर हळद आहे तशीच पिवळी राहिली आणि पानसुद्धा अखंड राहिले तर मात्र कुलदैवत आनंदी आहेत, तुमच्या पाठीशी आहेत.
नवरात्र चालू आहे आणि आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे की नाही आहे किंवा रागवलेली आहे, तर आपल्याला बऱ्याचशा अशा अडीअडचणी येत असतात किंवा आपली प्रगती होत असते, परंतु त्याच्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी येत असतात किंवा आपले पैसे येतात परंतु ते आपल्या घरात राहत नाही महिनाभर किंवा एखादा पेमेंट आला तर तो लगेच संपून जातो. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या त्याला रस्ता सापडतो आणि ते पैसे घरातील हे संपून जातात. तर आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद आहे किंवा नाही आहे, किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करताना काहीतरी चुकला असेल किंवा तुमची सेवा ती घडत नसेल. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जायचं प्लॅनिंग करत असतो, दर्शन घ्यायचं, दर्शनाला जायचं असं आपण ठरवतो, परंतु ऐन वेळेला काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि त्या गोष्टी आपल्या दर्शनाला जायचं राहून जातं. तर ह्या अशा गोष्टी आहेत की ते आपल्या कुलदेवीच्याच आहे, तर ते आपल्याला संकेत देत असतात की आपल्यापासून त्या आपल्याला आपल्यावरती त्या रागवलेल्या असतात. तर ती हा उपाय नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की तुमची कुलदेवी ही तुमच्यावरती प्रसन्न आहे की नाही आहे. आणि नवरात्र चालू आहे तर नवरात्रीमध्ये तुम्हाला तुमची देवी बरोबर तुम्हाला संकेत देईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.